शाकीर सेठ पत्रकार यांचा वाढदिवस मित्रपरिवाराने उत्साहात साजरा केला मोहम्मद शाकिर सेठ पत्रकार यांचा वाढदिवस मित्रपरिवारांच्या वतीने अंजनगाव सूजी जुने व स्थानक मोहम्मद शाकिर सेठ पत्रकार यांच्या कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला वाढदिवसानिमित्त मोहम्मद शाकिर सेठ पत्रकाराचे सर्व मित्रमंडळी उपस्थित होते तसेच मोहम्मद शाकीर सेठ पत्रकार यांना पत्रकार समी खान ललित व्यास उर्फ डालाभाऊ फारुख शहा युनुसभाई माजी नगरसेवक सचिन जायदे निलेश मोरे शाहिद शहा आर टी ओ एजंट रजिक खान उर्फ राजा खान एजाज खान मोहम्मद शेजाद अब्दुल हक प्रहार जनशक्ती पार्टीचे युवा शहर अध्यक्ष मोहम्मद सिद्दीक सेठ गजानन भाऊ लेंधे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी मोहम्मद शाकिर सेठ पत्रकार यांना मित्र परिवाराने देऊन तसेच यावेळी मोहम्मद शाकीर यांना मित्र परिवाराने मित्रपरिवाराने फुलगुच्छ देऊन तसेच केक कापून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या या यावेळी मोहम्मद शाकीर सेठ यांनी सर्व मित्र मनपूर्वक आभार व्यक्त केले <laughs> Subscribe now and press the bell icon. Never miss an update.